तुम्हाला पैसे असो का नसो, भले तुम्हाला खायला असो का नसो, भले तुम्हाला घर भाडं द्यायला असो का नसो, काही परवा नाही, पण अभिषेक जर गेला तर महासंकट तुमच्या समोर उभा राहील आणि त्या संकटाकडे बघून तुमचं धैर्य खचणार, तुमच्या हिंमत नसणार. काय करायचं समजणार नाही तुम्हाला आता, कुठं पळू कुठं जाऊ. जेव्हा तुमच्याला अभिषेक झाला, अभिषेकाची किंमत करा शिका, अभिषेकाची किंमत करा शिका. खायला पाहिजे मला, प्यायला पाहिजे मला, हे पाहिजे, त्या सगळं जाऊ दे, ते सगळं तुम्हाला नंतर मिळेल. तुम्हाला अभिषेक पाहिजे. देवाला मला सांगा रोज ना, देवा मला अभिषेक पाहिजे, मला काय नको. ज्या क्षणात तुमच्या जीवनामध्ये अभिषेक यायला सुरू झाला ना, किती मोठे गरज उभा राहू दे, सहज जाता जाता त्याला मारशील प्रभू. हालेलुया. आणि शौलाची गलती झाली, शौल व त्याचे सर्व लोक घाबरे झाले, कारण अभिषेक निघून गेला होता. आणि त्या ठिकाणी घटना अशी घडली पुढं, मग दाविदाची एंट्री सुरू झाली. आमेन म्हणा सगळे मित्रांनो. Hallelujah, hallelujah. जिथं अभिषेक जिथं अभिषिक्त नसलेल्या व्यक्तीची एंट्री संपते, लक्ष्मण काय का माझा शब्द आहे का, जिथं अभिषिक्त जिथं अभिषेक नसलेल्या व्यक्तीची एंट्री समाप्त होते, तिथं अभिषेक न भरलेल्या व्यक्तीची एंट्री सुरू होते. आमेन म्हणा सगळ्यांनी. म्हणा आता माझी एंट्री सुरू झाली, म्हणा सगळ्यांनी. अरे मोठ्यानं म्हणा की तुम्हाला आनंद वाटतं खरं, म्हणजे याचा अर्थ तुमचा अभिषेक गेलाय, बरोबर आहे, म्हणून शांत वाटतं.
माझी एंट्री माझी एंट्री सुरू झाली. तर माझी एंट्री सुरू झाली.
मी परत बोलतो, परत ऐका तुम्ही, मोठे ऐका ऐका. जिथं अभिषेक नसलेल्या व्यक्तीची एंट्री संपते, तिथं अभिषेकानं भरलेला व्यक्तीची एंट्री सुरू होते.
भरलेल्या एंट्री एंट्री होते.
आमेन म्हणा सगळ्यांनी.
आमेन. I receive.
Hallelujah. परत बोलतो, जिथं अभिषेक नसलेल्या व्यक्तीची एंट्री संपते, हात असा करा, हात असा करा,
अभिषेक तर भरलेल्या माणसं
जिथं अभिषेकानं भरलेल्या व्यक्तीची एंट्री सुरू होते.
व्यक्तीची एंट्री सुरू होते. आमेन.
हालेलुया. दोन हजार पंचवीस मध्ये माझी एंट्री सुरू होणार आहे म्हणा सगळ्यांनी. Hallelujah, hallelujah. आपल्याला घरात काय कुरकुर करत बसू नका, घरात काय पोरगं बोलते, आई बोलते, बोलू दे, फरक पडत नाही, एकच ठेवायचं ना. मला अभिषेक पाहिजे, अभिषेकानं भरायचे, हवा भरायचे, पाक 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 मास मार भरायचं, हवा भरतो, बघतोच काय करते ते. हालेलुया. अभिषेक पाहिजे. मोठे लोक फिरताही महत्वाचं नाही, तुम्ही किती मोठे आहात हे महत्वाचं नाही. किती दाविदाचे अं, काय ते दाविदाचे भाऊ मोठ्या अं, काय मोठ्या राजासमोर काम करत होते, पण झिरो झिरो सर्वांना झिरो. तुम्ही किती मोठे काम करताय महत्वाचं नाही, तुमच्यावर अभिषेक असणं महत्वाचं आहे. तुम्ही किती पैसा आहे, किती घर आहे, किती गाड्या आहे हे महत्वाचं नाही, देवाला तुमच्या जीवनात अभिषेक महत्वाचा आहे. हा, पुढं काही दिवस आणि थरून पळून जायचे लोक सगळेजण, रोज यायच्या समोर आणि पळून जायचे, रोज यायच्या समोर. अभिषेक तर नसल्या लोक पळून जातात का? हालेलुया. अभिषेक नसल्या लोक पळून जातात, घाबरतात.